आणि आता एक अतिशय महत्त्वाची बातमी, Pooja Khedkarांच्या वकिलांनी कोर्टात दावा केलेला आहे. एकापेक्षा जास्त अपंगत्व असलेली उमेदवार असल्याचा दावा त्यांनी कोर्टात केलेला आहे. तिला कायमस्वरूपी बेंचमार्क अपंगत्व आहे. पूजा एक फायटर, उमेदवारीच्या वैधतेसाठी प्रत्येक टप्प्यावर लढावं असं वकिलाने कोर्टात सांगितलेलं आहे. दिल्लीच्या पटियाला हाऊस कोर्टात ही सुनावणी झालेली आहे. अटकपूर्व जामिनासाठी अर्ज Pooja Khedkarांनी दाखल केला होता. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे. राम, Pooja Khedkarांच्या वकिलांनी कोर्टात दावे केलेले आहेत, नेमकं काय झालेलं आहे सुनावणीवेळी?
बिलकुल, सुनावणीमध्ये महत्वाचे दावे करण्यात आलेले आहेत. पहिला दावा करण्यात आलेला आहे तो म्हणजेच की जे नाव बदललेले आहे त्या संदर्भामध्ये आणि जे वैद्यकीय प्रमाणपत्र म्हणजे की मेडिकलचे जे सर्टिफिकेट आहेत अपंगत्वाचे त्यावरूनच गुन्हा दाखल कर दाखल करण्यात आलेला आहे. तर हे दोन्ही मुद्दे खोडून काढण्याचा प्रयत्न केलेला आहे Pooja Khedkar यांच्या वकिलांनी. आणि पहिला मुद्दा मांडलेला आहे की एम्सच्या बोर्डाने, मेडिकल बोर्डने मंजुरी दिलेली आहे आणि त्यांच्याकडे सर्व प्रमाणपत्र दिलेले आहेत. त्याचबरोबर जे काही डॉक्टरने आठ वेगवेगळ्या डॉक्टरांनी प्रमाणपत्र दिलेले आहेत आणि अपंगत्वाची टक्केवारी ही सत्तेचाळीस टक्के जाते आणि हे सर्व डॉक्युमेंट जे आहे, प्रमाणपत्र आहेत ते युपीएससीकडे सबमिट केलेले आहेत. हे दोन मुद्दे महत्वाचे मांडण्यात आलेले आहेत आणि त्यामुळं अपंगत्वाच्या संदर्भामध्ये जे सांगितलं जाते की हे खोटे बनावट प्रमाणपत्र आहेत तर त्यामध्ये तथ्य नसल्याचं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे Pooja Khedkar यांच्या वकिलांकडून. आणि नाव का बदललेलं आहे तर नाव वेळोवेळी जे काही बदललेलं आहे ते नाव बदलण्याचं सुद्धा सरकारी गॅझेट जे आहे ते सुद्धा सादर करण्यात आलेलं आहे आणि नाव बदलण्याचे कारण आहे आणि जे जास्त वेळा परीक्षा दिलेल्या आहेत म्हणजे की आयटम जास्त वेळा देण्यात आलेले आहेत हे सुद्धा चुकीचा आरोप असल्याचं सांगितलेलं आहे. तर त्याविरोधात सरकारी वकिलांनी कोणते मुद्दे मांडले आहेत Pooja Khedkar यांच्या विरोधामध्ये? तर पहिला मुद्दा म्हणजे की ती कुठेतरी इमोशनल कार्ड प्ले करते, म्हणजे की भावनिक गोष्टी पुढे मांडते आणि त्यामुळे त्याला थारा देऊ नये, हा पहिला मुद्दा मांडलेला आहे. दुसरा मुद्दा म्हणजे की तिने जास्त वेळा अटेम्प्ट दिले आहेत, एक्झाम दिलेले आहेत, हे तिने कुठेही नमूद केलेलं नाहीये, हा एक मुद्दा मांडलेला आहे सरकारी वकिलाने. तिसरा मुद्दा म्हणजे की दोन हजार अठरा पर्यंत तिच्या अर्जामध्ये नावामध्ये ना बदल करण्यात आलेला आहे, हा एक मुद्दा मांडलेला आहे. आणि त्याचबरोबर युपीएससी मधल्या ज्या त्रुटी आहेत त्या त्रुटींचा तिने फायदा घेतलेला आहे आणि जाणून बुजून युपीएससीला फसवण्यासाठी तिनं नाव बदललेलं आहे. हे चार पाच मुद्दे जे आहेत ते मांडलेले आहेत सरकारी वकिलांनी. त्यामुळे सरकारी वकील विरुद्ध Pooja Khedkar यांचे वकील या दोघांचं युक्तिवाद जो आहे तो अजूनही कोर्टामध्ये सुरू आहे आणि आता कोर्ट त्यावर काय निर्णय घेते ते पाहावं लागणार आहे.
अगदीच राम, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.